आज बरेच दिवसानंतर मी करणार आहे बाजरीचा आणि रव्याचा घाटा एकत्र. इथे मी लसूण, हिरवी मिरची कापून घेतली, गॅस ऑन केलेला आहे आणि कढईमध्ये मी आता टाकणार आहे साधारण 1.5 चम्मच तूप आणि तूप गरम झाल्यावर त्याच्यामध्ये जिरा टाकणार आहे. जिरा तडतडला चांगला की त्याच्यामध्ये लसूण, हिरवी मिरची टाकून घेणार आणि ते पण लाल झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी बाजरीचं पीठ आणि रवा टाकणार आहे. रवा अर्धा चम्मच घेतला आहे, मला आवडतो म्हणून. आणि मग ते चांगलं भाजल्यावर त्याच्यामध्ये मी साधारण एक मोठा ग्लास भरून पाणी टाकणार आहे. रवा हा बारीक आचेवरच भाजायला हवा आणि पाण्याला पण चांगली उकड आल्यानंतर त्याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं. मला पाणी तर थोडं कमी वाटत होतं म्हणून मी अजून एक मोठा ग्लास भरून पाणी टाकलेलं आहे. आणि हे बघा, हा घाटा ऑलमोस्ट पूर्ण होत आहे, त्याला उकड आलेले आहे चांगली. मी गॅस बारीक केलेला आहे आणि हा आता सर्व करायला तयार आहे. तर इथे मी काही टोस्टचे तुकडे पण टाकलेले आहेत आणि हा घाटा प्यायला तयार आहे.